कुणी निंदा कुणी वंदा, भ्रष्टाचार करणे हाच आमचा धंदा, असं जसं ब्रीद असतं तसं काम करण्याची पद्धती आज सावंतवाडी नगरपरिषदेच्या माध्यमातून सुरू आहे. गेली कित्येक वर्षे आपण नगरपालिकेच्या माध्यमातून होणाऱ्या बांधकामाबाबत, अनेक विकास कामांबाबत जे काय भ्रष्टाचार उघड होतात ते उघडपणे मांडले, पण दुर्दैवाने जनतेकडून जो प्रतिसाद पाहिजे तो प्रतिसाद दिला जात नसल्यामुळे ही अशी बोगस कामं ही सावंतवाडी नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहेत. गेली पंचवीस वर्ष दीपक केसरकर यांचं अधिराज्य असलेली नगरपालिका आज ह्या नगरपरिषदेची आर्थिक व्यवस्था आणि ढासळत चाललेला विश्वास याचा विचार करता आज जनतेच्या समोर एक महत्त्वाचा मुद्दा ते मांडतोय की संचयनी कॉम्प्लेक्सचा एक वादग्रस्त मुद्दा आपण त्यावेळी वाचला असेल, अनुभवला असेल आणि संचयनीच्या इमारतीच्या खाली जे पार्किंग केलं ते तळ्याच्या लेवलला पाणी आलं आणि संचयनीचा मुद्दा वादग्रस्त बनला. आणि तसाच वादग्रस्त मुद्दा आज याच्या आधी चिरफाडच्या माध्यमातून मी मांडलेला होता की अंडरग्राऊंड पाणी, अंडरग्राऊंड जर इमारतीचं पार्किंग केलं ही संत गाडगेबाबा मंडई मांडून इथे व्यापारी कॉम्प्लेक्स उभारलं जात आहे, परंतु संचयनीच्या बाबतीत जे घडलं ते इथे घडणार याची कल्पना आधी देऊन देखील आत्ता या ठिकाणी तळ्याच्या लेवलला इथे पाणी आलेलं आहे. ही संत गाडगेबाबा मंडईची इमारतीचं बांधकाम सुरू आहे आणि त्याच्या पायाला आत्ता हा महिना एप्रिल सुरू होत आहे आणि एप्रिल महिन्यात जर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी असेल तर त्याची पावसाळ्यात काय अवस्था असेल याचा विचार करण्याची वेळ आहे. सावंतवाडीकर तुम्ही जोपर्यंत जागे होत नाही तोपर्यंत अशा समस्येला तुम्हाला तोंड द्यावं लागणार आहे. हे सावंतवाडीचं मार्केट आहे. या मार्केटमध्ये लहान मुलांपासून, विद्यार्थ्यांपासून आज जाणकार वयोवृद्ध माणसं येणार आहेत आणि ह्या पाण्याचा त्रास, या पार्किंगमध्ये येणाऱ्या पाण्याचा त्रास हा सावंतवाडीतल्या शहरातल्या प्रत्येक नागरिकाला हे भोगावं लागणार आहे. हे यांचं पाप आहे. आम्ही बोलल्यानंतर आमच्याबद्दल गैरसमज पसरवणे, एक टीम आहे त्यांची प्रसिद्धी माध्यमांची, त्या टीमला सोडलेलाच आहे, सुनील पेडणेकर बदनाम करा. परंतु ह्या गंभीर प्रश्नाकडे आज या ठिकाणी आपण पत्रकार आलात, तुमचं मी अभिनंदन करतो, आभारही मानतो, कारण कोणतरी पत्रकार आहेत जे अशा विषयाला वाचा फोडतायत. या ठिकाणी आलात आणि हा प्रश्न आज जनतेच्या समोर तुम्ही मांडताय. इथे सुनील पेडणेकर महत्वाचा नाही, इथे आम जनता महत्वाची नाही, इथे प्रश्न आहे तो गंभीर प्रश्न आहे. ह्या इमारतीच्या खाली जे पाणी साचणार आहे, उद्या पावसाळ्यात याच्यापेक्षाही पाणी साचणार आहे आणि या समस्येला सावंतवाडीच्या प्रत्येक नागरिकाला तोंड द्यावं लागणार आहे. आणि सावंतवाडी गाव आत्ता तुम्ही जागे व्हा, फक्त आंदोलन एक ठराविक कामासाठी नको, तर हे होणारे उद्याचे त्रास आहेत ते आज रोखले पाहिजेत आणि यासाठी जनतेला जागृत करण्यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला इथे बोलवलेलं आहे. आपण इथे एक पहा, ही इमारत बांधताना कुठलंही नोटिफिकेशन दिलेलं नाही, कोणाच्या हरकती घेतल्या नाहीत, परस्पर आराखडा तयार केला. लोकांच्या हरकती घेतल्या पाहिजेत, नोटिफिकेशन घेतलं पाहिजे. ही कुठलीही व्यवस्था न करता थेट नगरपालिका म्हणजे नगरपालिकेचा मालक मीच आहे अशा पद्धतीने याचं बांधकाम सुरू आहे. निकृष्ट पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे, आपल्यासमोर लक्षात येईल. आणि हे गाळे कोणासाठी आहेत? सावंतवाडीतल्या स्थानिक लोकांना हे गाळे मिळणार आहेत का, की काल परवा आलेले परप्रांतीय हे व्यापारी गाळे अडवून बसणार आहेत? याचाही सोक्षमोक्ष मित्रांनो आज लागला पाहिजे. आज सावंतवाडीकरांनी समजा पाणीपट्टी नाही भरली, घरपट्टी नाही भरली तर पाणी कनेक्शन कट केली जातात स्थानिकांची, परंतु परप्रांतीयांची दीड दीड लाख दोन दोन लाखाची बिलं थकीत आहेत. त्यांच्या बाबतीत मात्र नगरपालिका प्रशासन अशा प्रकारे कुठली कारवाई करत नाही. नगरपालिकेच्या मोक्याच्या जागा परप्रांतीय घशात गेल्या आहेत. आता इथे स्थानिक भाजीवाले आहेत, स्थानिक भाजीवाल्याला पन्नास रुपये पर डे कर दिला घेतला जातो आणि परप्रांतातून आलेले फ्रूट विक्रेते दिवसाला फक्त पाच रुपये भरतायत. ही शोकांतिका आहे मित्रांनो. सावंतवाडीकर हो, जागा हो. आज ह्या पाण्याचा प्रश्न, आज ह्या पार्किंगचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा आहे आणि आत्ता तुम्ही जागा नाही झालात तर मी आज सांगून ठेवतो, भविष्यात डोकेदुखी तुमचीच वाढणार आहे. हे पाणी पार्किंगमध्ये येणार आणि तुमच्या गाड्या तुम्हाला रस्त्यावर लावावं लागणार आणि पार्किंगचा गंभीर प्रश्न आज सावंतवाडी शहरात उभा राहणार. याआधी सावंतवाडीकरांनी एकत्र या, राजकारण बाजूला ठेवा, सामाजिक विषय म्हणून हा सगळ्यांनी एकत्र येऊन हाताळा एवढी विनंती करतो. आणि या गंभीर प्रश्नाकडे नगरपालिकेने देखील त्याच गांभीर्याने बघून या पाण्याचा कसा निचरा करता येईल, हा प्रश्न कसा सोडवता येईल यासाठी तांत्रिक सल्लागारांमार्फत हा निर्णय घेतला जावा अशी कळकळीची विनंती करतो. आणि जर का या गंभीर प्रश्नापासून कोणाचा मृत्यू झाला, जीवितहानी झाली, वित्तहानी झाली, त्याला मात्र दीपक केसरकर सहित त्यांच्यासोबत काम करणारे प्रशासनातले सगळे अधिकारी कारणीभूत असतील असं या ठिकाणी ठामपणे सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.